नमस्कार, मी अनिता. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. मुख्यमंत्र्यांच्या विकासाच्या कामांपुढे सर्व सर्वे फेल ठरणार. शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील. मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकनाथ शिंदे हेच बसावेत, बाप्पाचरणी प्रार्थना. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यापासून राज्यामध्ये विकासाचा अक्षरशः सुरू असून या विकासांच्या कामापुढे सर्व सर्वे फेल ठरतील असा विश्वास कल्याण पश्चिमेचे शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांनी व्यक्त केला आहे. सार्वजनिक गणेश उत्सव आणि विधानसभा निवडणुकीचे बनत चाललेले वातावरण या पार्श्वभूमीवर प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधताना पाटील यांनी हा विश्वास व्यक्त केला. लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वातावरण बनू लागले आहे. सर्वच पक्षांमध्ये बरेच इच्छुक उमेदवार असून आमच्या पक्षातही काही जणांची इच्छा आहे, त्यात गैर काही नाही. तर गेल्या अनेक वर्षांपासून आपण गणेश उत्सवानिमित्त कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघांमध्ये फिरत असल्याचे रवी पाटील यांनी सांगितले. पुन्हा एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री होऊ दे, कल्याण पश्चिमेतील जनतेची समृद्धी भरभराट हो आणि त्यांचे आरोग्य चांगले राहो. यासोबतच राज्यांमध्ये पुन्हा एकदा महायुतीचे सरकार बनवून मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे हेच होत अशी आपण गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करत असल्याचेही रवी पाटील यांनी सांगितले. इच्छुक आहेच, मात्र पक्षाध्यक्ष मान्य. गेल्या 32 वर्षांपासून आपण शिवसेनेमध्ये एक निष्ठेने काम करत आहोत. आपण विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहोत हे जग जाहीर आहे. आपण पक्षालाही हे सांगितले असून त्यात काही गैर आहे असे मला वाटत नाही. मात्र उमेदवार कोण असावा याचा अंतिम निर्णय पक्ष घेत असतो. तो जो काही निर्णय असेल त्याचा आपण मान राखूनच काम करू अशी भावनाही पाटील यांनी यावेळी व्यक्त केली. एकनाथ शिंदे यांच्या पुढे सगळे सर्वे फेल ठरणार. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकास कामांच्या पुढे सगळे सर्वे हे फेल ठरतील. गेले 20 वर्ष आपण शिंदे साहेब सोबत काम करत आहोत. ते बोलतात कमी, मात्र काम प्रचंड करतात. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी महायुतीचे पुन्हा सत्तेमध्ये बसणार असा ठाम विश्वासही पाटील यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
निवडणूक जवळ आलेलीच आहे. एकंदरीत आपण सर्वजण पाहताय की सगळीकडे निवडणुकीचं लोकसभेनंतर जी सुरुवात झालेली विधानसभाच येणार आहे आणि त्या परिस्थितीमध्ये सर्वच पक्षांमध्ये इच्छुक आहेत, सर्वच पक्षांमध्ये प्रत्येकाला वाटत असतं की मी आमदार झालो पाहिजे, मी खासदार झालो पाहिजे. त्याप्रमाणे इतरही पक्षात आहे आणि आमच्याही पक्षात आहे, त्याच्यात काही चुकीचं असं मला वाटत नाही. आणि राहिला गणेशोत्सव, तुम्ही जो प्रश्न विचारला तर गणेशोत्सव आम्ही दरवर्षीच फिरतो. आम्ही गेली 32 वर्ष शिवसैनिक म्हणून या कल्याण शहरामध्ये काम करतो आहे आणि जशी जशी पदाची आमची व्याप्ती वाढत गेली त्याप्रमाणे आमंत्रणांची पण आमची संख्या वाढत गेलेली आहे आणि दरवर्षी ती संख्या वाढतच जाते. त्याचप्रमाणे ह्या वेळेलाही शहरप्रमुख म्हणून टिटवाळ्यापासून तर पूर्ण शेवटचं टोक जे आपलं दुर्गाडी इकडे पत्रीपुलापर्यंत आणि त्याच्या पलीकडे पण जे काही मित्रपरिवार आहेत, जी ओळखीची मंडळी आहे, ती सगळे आमंत्रण देत असतात. त्याप्रमाणे दररोज पहिल्या दिवसापासून मी निघतो आणि पहिल्या दिवसापासून प्रत्येक गणपतीला घरगुती असतील, मंडळाचे गणपती असतील, त्याप्रमाणे आम्ही जण सगळीकडे दर्शनाला जात असतो आणि एक वेगळ्या प्रकारचा आनंद गणपती बाप्पाचा मिळत असतो. एवढंच या समय मी सांग. आता हा प्रश्न बऱ्याच वेळा झाला आहे. खरं तर <clears throat> इच्छुक प्रत्येक पक्षामध्ये आहेत, मीही आहे, त्याच्यात काय लपवायचं काय कारण नाही आहे. आणि पक्षाकडे मी सांगितलेलं आहे मी इच्छुक आहे आणि मी पण 32 वर्ष शिवसेनेत काम करतो आहे आणि एक निष्ठेने काम करतो आहे. त्याच्यामुळे पक्ष शेवटी निर्णय घेत असतो. पक्षाला जेव्हा वाटत असतं की उमेदवार कोण असावा तेव्हा पक्ष निर्णय घेत असतो. त्याच्यामुळे आम्ही इच्छुक असणं हे काही गैर नाही ना. मी तर हे मानेल की आदरणीय या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब यांचा जर तुम्ही खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये कामाचा जर झंझावत पाहिला तर ते सगळे सर्वे फेल ठरतील, हे मी तुम्हाला 100% सांगतो. कारण की आमचा पूर्ण विश्वास आहे, गेली 20 वर्ष मी शिंदे साहेबांसोबत काम करतो आहे की ती कामाची जी पद्धत आहे किंवा साहेब कमी बोलून काम जास्त करतात, तर ते तुम्हाला येत्या काळात निवडणुकीमध्ये कळेलच की शिवसेना आणि भाजपा आणि राष्ट्रवादी युती ही सत्तेमध्ये बसणार आहे 100%. नाही नाही, असं काय मैत्रीपूर्ण वगैरे होत नसतं. हे चर्चा काय आहे, कुठून येत असतात तेच आम्हाला माहीत नाही. शेवटी जेव्हा युती म्हटलं का युती म्हणूनच लढलं पाहिजे, मैत्रीपूर्ण करायचं तर मग युती कशाला करायची? हे तर कुठल्याही पक्षाचं धोरण आहे. त्याच्यामुळे असं मला वाटत नाही. जे कोणी सांगत असतील तर ते माझ्यापर्यंत तरी असं कुठं कानावर आलेलं नाही आहे.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.